आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. आपण आलेलो या ठिकाणी समाजवादी पार्टीच्या बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती कार्यालयावर या ठिकाणी आपण भेट घेत आहोत. बुलढाणा जिल्हा महिला सेल अध्यक्षा माननीय श्री उमाताई बोचरे यांना आपण काल प्रकरण जे परवा दिवशी ॲक्सिडेंट प्रकरण जे घडलं रेती माफियांचं, त्याबद्दल काही दोन शब्द विचारूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण बघतच आहात की या रस्त्यावर दर दिवशी रेती माफियांचा एवढा ऊत आलेला असून की दर दिवशी विदाऊट नंबर प्लेटच्या या गाड्या या ठिकाणी धावपळ करीत असतात आणि स्थानिक महसूल प्रशासनाचं संपूर्ण याकडे दुर्लक्ष आहे. तर आपण आपल्या पार्टीमार्फत आणि समाजकार्य यामार्फत आपण काय पाऊल उचलणार आहे या बाबीवर?
मला असं म्हणायचं आहे, नांदुरा तालुक्यातील रेती माफियांचा ऊत आलेला असून वडनेर ते चांदूर बिस्वा रोडवर विदाऊट नंबरचे प्लेटचे टिप्पर भरधाव वेगाने इकडे तिकडे जात असून महसूल विभाग व स्थानिक प्रशासनाने वाळू माफियांना अभयदान दिले आहे.
बरं,
लवकरच समाजवादी पार्टीतर्फे ठोस पाऊल उचलण्यात येईल. सदर रोडवर विदाऊट नंबरचे टिप्पर प्लेट दिसल्यास याला थांबवण्यात येईल. जोपर्यंत नंबर प्लेट लावल्या जात नाही इथून वाहन सोडण्यात येईल. वाहन
सोडण्यात येणार नाही.
वाहन सोडण्यात येणार नाही.
बरं,
विचारा आणखी.
आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेगाव, जळगाव जामोद, चांदूर बिस्वा अशा भरपूर ठिकाणी या टिप्परांच्यामुळे कित्येक लोकांनी आपला जीव गमावलेला आहे.
हं, हं. बरोबर.
तर आणि स्थानिक प्रशासनाला आपण वेळोवेळी वडनेर भोलजीतून अर्जसुद्धा दाखल केले आहे, तर यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांनी काय कारवाई केली आतापर्यंत?
कारवाई काही दिसून येत नाही तशी, पण प्रशासनाकडून सुद्धा सहकार्याची अपेक्षा आहे. जे टिप्पर निष्काळजीपणाने भरधाव वेगाने चालवित असताना दिसले ते वाहन थांबवून ड्रायव्हरची आरती करण्यात येईल. उद्भवणाऱ्या सर्व परिस्थितीत वाहन चालक, मालक आणि महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन हे जबाबदार राहणार आहे.
बाहेरचे टिप्पर या ठिकाणी गावात एकंदरीत एकूण किती वाहनं असतील, जसं टिप्पर आणि ट्रॅक्टर मिळून असे किती वाहनं असतील जे अवैध रेती उत्खनन करून वाहतूक करतात?
टिप्पर जे आहे ते 15 ते 20 चालतात बिना नंबर प्लेटचे.
विदाऊट नंबर प्लेटचे 15 ते 20 टिप्पर चालतात आणि ट्रॅक्टर
ट्रॅक्टर आहे 11 ते 12.
11 ते 12 ट्रॅक्टर आणि 15 ते 20 टिप्पर या ठिकाणी अवैध रेती उत्खनन करून विदाऊट नंबर प्लेटचे चालतात. एवढ्या संख्येने वाहन चालू असून सुद्धा स्थानिक प्रशासनाचे, महसूल विभागाचे याकडे संपूर्ण दुर्लक्ष असून हे काहीतरी कुठंतरी पाणी मुरतंय याकरिता समाजवादी पार्टीतर्फे ठोस पाऊल उचलण्यात येणार असल्याची माहिती आपल्याला बुलढाणा जिल्हाध्यक्ष उमाताई बोचरे यांनी सांगितलंच आहे की या ठिकाणी या रस्त्यावरून सदर चांदूर बिस्वा ते वडनेर रस्त्यावर जे वाहन अतिशय भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणाने जे वाहन चालवले जाईल त्या ड्रायव्हरची नजर काढण्यात येईल, त्याची आरती उतरण्यात येईल आणि विदाऊट नंबर प्लेटच्या गाडीला जोपर्यंत नंबर प्लेट लागणार नाही तोपर्यंत इथून सोडल्या जाणार नाही व तशी रीतसर हे करण्याकरिता आपण पोलीस प्रशासनाला व संबंधित विभागाला अर्ज सादर करणार आहात का?
हो, अर्ज पण सादर करणार आणि उपोषणाची अर्जी पण देणार आहे.
तर समाजवादी पार्टीतर्फे भरपूर ठोस पाऊल उचलला जाणार आहे. करिता मी मॅडमला पुन्हा एक सांगू इच्छितो की आपण दर दिवशी बघत आहोत की रस्त्यावर इकडे तिकडे जे ज्यांचे पेपर क्लिअर आहेत, सर्व डॉक्युमेंट आहेत, रीतसर जे माल भरून रस्त्यावर चालतात त्यांना जागोजागी RTO थांबवतात, विचारपूस करतात. परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये या फक्त वडनेरमध्ये 20 ते 22 वाहन आहेत, तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तर हजारो वाहनं असतील. तर याकडे RTO प्रशासनाचं दुर्लक्ष आहे असं तुम्हाला वाटत नाही का की हे याच्यासोबत मिळलेले आहेत असं वाटते?
बरोबर. 100% मिळलेले आहे आणि दुर्लक्ष पण आहे.
100% RTO प्रशासन सुद्धा मिळलेलं असल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर आजच्या बातमीपत्राकरिता एवढाच अति मुख्य प्रश्न म्हणजे की ही जी कालची घटना झाली, हे वाहन नेमकं कोण्या गावचं आहे, कुठलं आहे मॅडम? याचे नंबर प्लेट नाही आहे.
हे वडनेर भोलजीचं आहे आणि सदर माहिती पोलीस स्टेशनला आहे.
हां, माहिती पोलीस स्टेशनला आहे. वाहन वडनेर भोलजीच आहे.
वडनेर भोलजीचं आहे.
वडनेर भोलजीच असून त्याच्या खाली मालकाचं काही नाव घेऊ पत्ता लागलेला आहे का, किंवा कुणाचं आहे अशी गावात माहिती आहे असं, किंवा सदर खटल्यातलं आहे म्हणून?
खटल्यातलंच आहे आणि चर्चेमध्ये आहे की देशमुख बापूंचं आहे.
म्हणजे नितीन बापू देशमुख.
हो.
सदर ॲक्सिडेंट झालेलं जे परवा दिवशी जे ॲक्सिडेंट झालेला आहे त्यात एका मुलाने आपला जीव गमावलेला आहे आणि एक गंभीररित्या जखमी आहे. तर सदर वाहन मॅडमला मिळालेल्या माहितीनुसार माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन बापू देशमुख यांचे असल्याचे समजते. क्लेरिफिकेशन अजून झालेलं नाही आहे, परंतु लवकरच RTO chassis number आणि इंजिन नंबरवरून चांदूर बिस्वा चौकीचे पोलीस हेड कॉन्स्टेबल माननीय खोंदील सर हे रीतसर चौकशी करत आहेत. लवकरच आपण बातमी क्रमांक 3 मध्ये सविस्तर बातमी अजून बघणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.